नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत लक्ष्मी माता आणि अलक्ष्मीची कथा, समृद्धी आणि दारिद्र्यतेमागील पुराणातील अद्भुत रहस्य. ही कथा आहे सुंदरता आणि क्रूरतेची, संपत्ती आणि दारिद्र्यतेची. ही कथा चालू होते समुद्रमंथनापासून. गेल्या भागातच आपण समुद्रमंथन बघितले, पण हलाहल विषानंतर मंथन चालूच राहिले आणि एक एक क्षणी प्रकट झाली ती अलक्ष्मी, ज्येष्ठा देवी. ज्येष्ठा देवीचे रूप कसे होते? तिचे शरीर काळसर होते, चेहरा रागीट होता आणि डोळ्यात क्रोध होता. केस विस्कटलेले, कपडे फाटलेले, हातात दरिद्रतेचे, रोगांचे आणि क्लेशाचे प्रतीक होते. सर्व देवदानव घाबरले. कोणीही तिला स्वीकारायला तयार नव्हते. ही कोण? तिचे रूप इतके भयानक का आहे? अलक्ष्मी म्हणाली, माझे नाव ज्येष्ठा आहे. माझे ही या सृष्टीत स्थान असावे. मला कोण स्वीकारेल? देवाने तिला नाकारले, कारण तिच्या उपस्थितीने दरिद्रता, रोग, मत्सर, वादविवाद, अहंकार यांचा प्रसार होत असे. दानवांनी तिला स्वीकारले, कारण जिथे लोभ, मोह आणि अहंकार आहे तिथे अलक्ष्मी राहते. दानव म्हणाले, आम्ही तुला स्वीकारतो, कारण तू आमची शक्ती वाढवशील, जगात भीती निर्माण करशील. काही लोककथांनुसार अलक्ष्मीला भगवान विष्णूंवरती प्रेम होते. ती म्हणाली, हे नारायणा, मी तुमच्या चरणी स्थान मागते. पण विष्णूंनी सांगितले की मी तुला स्वीकारू शकत नाही. दुःखी होऊन अलक्ष्मीने विष्णूंना शाप दिला, ठीक आहे, जिथे जिथे लक्ष्मी राहील तिथे तिला माझ्या आठवणीने त्रास होईल आणि जिथे माझे स्थान असेल तिथे लक्ष्मी राहणार नाही. कथेतून पुढे असे झाले की मंथन पुढे चालूच राहिले आणि त्यानंतर प्रकट झाल्या ते लक्ष्मी माता. त्यांचे सोन्यासारखे शरीर, हातात कमळ, सुवर्णपत्र, आशीर्वाद मुद्रा, त्यांचं सर्वत्र सुवास, सुंदरता आणि वैभव पसरलेले होते. सर्व देव आणि दानव त्यांच्याकडे आकर्षित झाले. पण लक्ष्मी मातेने भगवान विष्णूंना वर दिला, मी सदैव तुझ्या वक्षस्थळावर राहीन. लक्ष्मी व अलक्ष्मीचे तत्वज्ञान. लक्ष्मी जिथे स्वच्छता, नम्रता, धर्म, कर्तव्य आणि परिश्रम आहे तिथे वास करते आणि अलक्ष्मी जिथे अहंकार, घाण, लोभ, अस्वच्छता, वाद आणि अपवित्रता आहे तिथे वास करते. आता आपण जाणून घेऊया लक्ष्मीची चार प्रमुख रूपे. आदिलक्ष्मी म्हणजे मुख्य स्वरूप, वैभवाची देवी. धनलक्ष्मी म्हणजे धन आणि सुवर्ण. धान्यलक्ष्मी म्हणजे अन्नधान्य आणि अन्नपूर्णा.
संतती लक्ष्मी म्हणजे संतती व वंशवृद्धी. तसेच गजलक्ष्मी, विद्यालक्ष्मी, विजयलक्ष्मी इत्यादी लक्ष्मीची रूपे आहेत. लक्ष्मी प्राप्त करायची असेल तर केवळ धनासाठी नव्हे, तर स्वच्छता, सदाचार आणि प्रामाणिक कर्तव्य, नम्रता ठेवावी लागते. कारण जिथे लक्ष्मी येते तिथून अलक्ष्मी निघून जाते, पण जिथे अहंकार व अपवित्रता येते तेथे लक्ष्मी टिकत नाही. मित्रांनो, ही होती लक्ष्मी व अलक्ष्मीची कथा, सौंदर्य आणि कुरूपतेची, समृद्धी आणि दारिद्र्यतेची आणि आयुष्यातील खऱ्या तत्वज्ञानाची. पुढील भागात आपण जाणून घेणार आहोत ध्रुवाची कथा, एका लहान मुलाच्या अद्भुत भक्तीची कथा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की फॉलो करा, शेअर करा, कारण आपल्या पुराण कथा केवळ कथा नाहीत, तर त्या जीवनातला अर्थ सांगतात.